मित्रांनो, माधुरी हत्तीण याबद्दल तुम्ही ऐकलंच असाल. कोल्हापूरची एक माधुरी हत्तीण जैन समाजाच्या मंदिराने ती पाळलेली. आणखी दुसरा विषय जो आहे तो कबूतरखाना. आता या कबुतरांना धान्य घालणं, दाणा टाकणं हे किती महत्त्वाचं आहे किंवा ते किती अपरिहार्य आहे हेही समजून घेणं गरजेचं आहे. नमस्कार मित्रांनो, vastavavara bolu kahitari या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किळोस्कर. मित्रांनो, आपण पशुपक्ष्यांना आवडीने पाळतो. असे बरेच जण आहेत ज्यांना पशुपक्षी आवडतात. पण मित्रांनो, आपण पशुपक्ष्यांना अगदी आवडीने पाळतो, त्यांना पाळीव करतो. पण ज्यावेळी आपण त्यांना पाळीव करतो, पाळतो, त्यावेळी आपण काय करत असतो याचं भान आपल्याला नसते. बऱ्याच वेळा काय होते, आपलं मन उबगलं की मग त्याला रस्त्यावर सोडून देतो, त्याला बेवारस सोडून देतो. म्हणजे मनुष्य प्राणी हा मतलबी आहे आणि मतलबासाठीच बऱ्याच वेळा मनुष्य प्राणी हे असे कृत्य करत असतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होते माहिती आहे का, आपण एखादा प्राणी पाळतो आणि त्या प्राण्याला पाळल्यानंतर त्याच्याकडे आपण दुर्लक्ष पण करतो. त्याच्या तब्येतीबाबत, त्याच्या आरोग्याबाबत आपण दुर्लक्षसुद्धा करतो. त्याला काय होते, काय दुखते, त्याला काय खुपते ह्याच्याही आपण दुर्लक्ष करतो. कारण तो बोलू शकत नाही, तो सांगू शकत नाही आहे. आणि मग काय होते, त्या एखाद्या प्राण्याची, त्या जनावराची कुचंबणा होत असते. त्याची ती व्यथा तो सांगू शकत नाही आणि मनुष्य प्राणी ते समजू शकत नाही. त्यामुळे तो मनुष्य प्राणी काय करत असतो, एक पाप आपल्या खात्यामध्ये जमा करत असतो. कारण मित्रांनो, कितीही झालं, कितीही तुम्ही लळा लावला, कितीही प्रेम लावलं तरीसुद्धा त्या प्राण्याच्या ज्या व्यथा आहेत ना, त्यासुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. आता नुकतंच दोन प्रकरणं ह्या महाराष्ट्रात गाजत आहेत. ते कोणते आहेत? पक्ष्यांचे सुद्धा आहेत आणि एका पशुचे सुद्धा आहेत. मित्रांनो, माधुरी हत्तीण याबद्दल तुम्ही ऐकलंच असाल. कोल्हापूरची एक माधुरी हत्तीण जैन समाजाच्या मंदिराने ती पाळलेली, त्या एका मंडळाने ती पाळलेली आणि त्याच्यावरती समस्त ते ग्रामस्थ त्याच्यावर ते प्रेम करतात.
ही तुम्ही अगदी गोष्ट, रसभरीत गोष्ट ऐकलीच असाल. आता ते कोल्हापूरकर आता त्या हत्तीणीला परत आणण्यासाठी परत एकदा आंदोलन करतायत. मित्रांनो, ते किती योग्य आहे? तुम्हाला काय वाटते, ते योग्य आहे का? लढा असतो, प्रेम असतो, पण ते कितपत योग्य आहे ते जरा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडा. ते माझ्या नजरेतून काय आहे ते सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणखी दुसरा विषय जो आहे तो कबूतरखाना. आता या कबुतरांना धान्य घालणं, दाणा टाकणं हे किती महत्त्वाचं आहे किंवा ते किती अपरिहार्य आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. की कबूतरखाने चालणं गरजेचं आहे का? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? त्याचं अस्तित्व टिकणं गरजेचं आहे का? तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. मी माझं मत, माझा तर्क, आणि नुसतं तर्क नव्हे तर वास्तव तुमच्यासमोर ठेवणार आहे, कारण vastavavara bolu kahitari. आज आपण वास्तवावरच बोलणार आहोत. मित्रांनो, आपण प्राणी पाळतो, पक्षी पाळतो, पण त्या प्राण्या पक्षाची व्यथा आपण समजतो का? मित्रांनो, तुम्ही किती त्याला आनंदात ठेवा, घरात आणून, आपल्या परसात आणून, पण तो प्राणी तो सुखी असतो का? तो सुखी असतो का? त्याला हवं ते सुख त्याला मिळते का? नाही मित्रांनो. एखादा प्राणी असो ना, मग तो जंगली असो किंवा रस्त्यावर फिरलेला कुत्रा असो, लक्षात घ्या, त्याला जर तुम्ही घरी घेऊन आलात, आता हा रस्त्यावर फिरणारा बेवारस कुत्रा असतो, त्याला तुम्ही घरी घेऊन आलात, कळलं का, आणि त्याला पाळलात, त्याच्यावरती प्रेम दाखवलं, पण तो जो मुक्त फिरत असतो रस्त्यावरती, ती त्याची मुक्तता तुम्ही काय करता, हिरावून घेता. त्याला ते बंधनकारक होते, त्याला बंधनं लादली जातात. आता गावच्या ठिकाणी ठीक आहे एखादा कुत्रा पाळणं, एखाद्या कुत्र्याला आणून ठेवणं, कारण त्याला बंधन नसतात, तो मुक्त फिरत असतो, अगदी पुरा गाव फिरत असतो, हिंडत असतो. तिथे ती एखादी मांजर असेल तर ती पूर्ण दिवसभर हिंडत असते, मुक्त हिंडत असते. पण शहराच्या ठिकाणी जर तुम्ही त्याला, ह्या पशुपक्ष्यांना जर आणून ठेवलं तर काय होणार, त्यांचं स्वातंत्र्य आपण हिरावून घेऊ. मित्रांनो लक्षात घ्या, स्वातंत्र्य. मनुष्याला सुद्धा बघा तुम्ही, मनुष्याला सुद्धा त्या तुम्ही असं आणून पाळा आणि त्याच्यावरती निर्बंध लादा की बाबा तू इकडे जायचं नाही, तिकडे जायचं नाही, हे करायचं नाही, ते करायचं नाही, मी सांगेन तेवढंच करायचं, मला हवं तेवढंच करायचं.
माझ्या अपेक्षेनुसारच वागायचं. जरा करून बघा ना, एखाद्या मनुष्याला पाळून बघा, तो तुमच्याबरोबर राहतो का, टिकतो का, तो तुम्हाला साथ देतो का, तुम्हाला प्रेम देतो का? बघा मित्रांनो करून एखाद्या मनुष्य प्राण्याला पाळून काय करेल तो? काही दिवस राहील, तुमचा पाहुणचार घेईल, मजा करेल, पण त्यानंतर त्याला ती बंधनं असह्य होतील, त्यांना ती बंधनं असह्य होतील आणि तो मग त्याच्यातून मुक्त होण्याचा प्रयत्न करेल. मग ते कशाही स्वरूपात असेल, तुम्हाला त्रास देऊन किंवा तुम्हाला सोडून पळून जाऊन काही करेल तो, सांगू शकत नाही. मी मनुष्य प्राण्याबद्दल बोलतोय. जर मनुष्य प्राण्याला आपलं स्वातंत्र्य हवं असेल तर तो आपलं स्वातंत्र्य मिळवू शकतो. आपण बोलून सांगून त्याला विरोध करून मित्रांनो तसा हा मूक जनावर नाही करू शकत, कारण त्याला बंधनं येतात. मग त्याला साखळदंड्यात बांधल्या जातात, त्याला साखळ्या रश्या अशा बांधल्या जातात आणि त्या बंधनात तो अडकून राहतो, तो मुक्त होऊ शकत नाही इच्छा असूनसुद्धा. मग मित्रांनो तुम्ही काय करता, त्या प्राण्याला किंवा त्या पक्षाला काय करता, बंधनात टाकून पाप गोळा करताय, पुण्य नाही करत तुम्ही. त्याला पाळून पुण्य नाही करत तर तुम्ही पाप गोळा करताय, पापाचे धनी बनताय. आपल्या जो खातं आहे तुमचं पापाचं आणि पुण्याचं, त्या खात्यामध्ये तुम्ही पाप गोळा करताय मित्रांनो. आणि हेच पाप या हत्तीणीला पाळून करत होते. कारण मित्रांनो हत्ती लक्षात घ्या, तो कुत्रा नाही, मांजर नाही आहे, एखादा छोटासा प्राणी नाही आहे, तो हत्ती आहे. मग एवढ्या अजस्र हत्तीला तुम्ही पाळताय, मग त्याची जो आजार आहे, त्याला होणारा त्रास आहे, मानसिक, शारीरिक, आर्थिक नाही सॉरी, त्याला आर्थिक प्रश्न येत नाही, कारण पैशाशी लेणं देणंच नसते. तर मानसिक आणि शारीरिक तो त्रास तुम्ही ओळखू शकत नाही. एखाद्या वेळेस आपण शारीरिक त्रास ओळखू शकतो, बाहेरून झालेला, म्हणजे एखादी जखम झाली आहे किंवा त्याला कुठेतरी ओरबडलेला आहे, म्हणजे बाहेरून जे निदर्शनात येते असे जखमा तुम्ही किंवा असे आजार तुम्ही समजू शकता. त्वचा आजार झाला असेल किंवा एखादा गळू आला असेल वगैरे वगैरे, जे तुमच्या निदर्शनात येईल. पण त्याच्या अंतर्गत जे त्याला आजार होतात, आता तुम्हालाच काय आजार झाला आहे हा कधी कळतो, तो बोकाळल्यानंतर, तो हाताच्या बाहेर गेल्यानंतर कळतो, अरे मला हा आजार झाला आहे. मित्रांनो तसे आजारसुद्धा त्या प्राण्यांमधले आपल्याला समजत नाही, उमजत नाही वेळेवरती, लक्षात घ्या. आणि मग वेळेवरती न समजल्यामुळे आपण त्याच्यावरती उपचार करू शकत नाही. आणि या प्राण्यांना डॉक्टरची आवश्यकता नाही आहे, वैद्याची आवश्यकता नाही आहे. का तर प्राणी स्वतःचं औषध या सृष्टीतून, या जंगलातून तो प्राप्त करत असतो, ह्या निसर्गातून तो प्राप्त करत असतो. म्हणून तुम्हाला कधी बघा एखादा वाघ, एखादा कुत्रा, म्हणजे एखादा हिंस्र प्राणी गवत खाताना दिसेल किंवा पालापाचोळा खाताना दिसेल, म्हणजे पालापाचोळा सुकलेला नव्हे, लक्षात घ्या, किंवा एखादी जडीबुटी खाताना दिसेल. माकडाला तुम्ही बघितलं असेल बऱ्याच वेळेला, तो खणून एखादी जडीबुटी काढतो आणि तो खातो, तर ते औषध असते, त्याला माहीत असते, निसर्गाने त्याला ती औषधं सांगितलेली आहे, दाखवली आहेत. आणि त्याच प्राण्यांनी, त्याच जनावरांनी आपल्याला औषधं शिकवलेली आहेत की हे खायचं आणि हे खायचं नाही. एखादा विषारी पदार्थ असेल किंवा एखाद्या पदार्थामध्ये विष निर्माण झाला असेल, तो नासला असेल, खराब झाला असेल, तर प्राणी जनावर त्याला तोंडसुद्धा लावत नाही. मग आपल्याला समजते हा पदार्थ खाण्यायोग्य नाही आहे. म्हणजे निसर्गाने, त्या सृष्टीने त्याला ते ज्ञान दिलेलं आहे, वैद्यकीय ज्ञान दिलेलं आहे, लक्षात घ्या. आणि ह्या ज्ञानातूनच मनुष्य प्राणी ज्ञानी झाला आहे. पूर्वी मनुष्य प्राणीसुद्धा ज्ञानी होता, ज्यावेळी तो जंगली होता, लक्षात घ्या, ज्यावेळी तो वनात राहत होता, तो वनचरी होता. प्रत्येक मनुष्य प्राणी हा वनचरीच होता, जंगलातूनच आलेला आहे. आम्ही सुद्धा स्वतः एकमेकाला पाळलं आहे, लक्षात घ्या, आपण सुद्धा एकमेकाला पाळलं आहे. पाळत पाळतच आपण हे शहर वसवले, ह्या वस्त्या वसवल्या, लक्षात आलं का? तर तुम्ही सुद्धा, मी सुद्धा, सर्व प्राणी जेवढे आहेत ते सगळे जंगलीच होते, जंगलातच वसत होते, या सृष्टीतच वसत होते. कळलं का मित्रांनो? ह्या नंतर वस्ती निर्माण झाल्या, मग शहरात असो किंवा गावात असो. मग मला सांगा, असा जर प्राणी तुम्ही पाळत असाल आणि त्याची देखभाल करू शकत नसाल, आता एवढ्या अजस्र हत्तीची देखभाल करू शकतो का मनुष्य प्राणी? नाही करू शकत मित्रांनो, ते शक्य नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, चला त्याला आजार एखादा झाला आहे शारीरिक, त्याच्यावर तुम्ही उपचार केला, पण त्याच्या मानसिक आजारावरती उपचार कोण करेल? त्या मानसिक आजारावरती उपचार कोण करेल? याचं उत्तर कोण देईल का? आता मला सांगा, ती हत्तीण आहे, त्या हत्तीणीला असे इच्छा असेल हत्तीसोबत राहावं, आपल्यालाही मूलबाळ व्हावेत वाटत असेल की नाही त्या हत्तीणीला, आपला सुद्धा वंश पुढे वाढावा, आपल्यासारख्या हत्तींबरोबर आपण राहावं, त्यांच्यासोबत वावरावं. मित्रांनो, एक विचार करा, तुम्हाला धरून एखाद्या घोड्याच्या पांगेमध्ये नेऊन सोडलं, घोड्यांमध्ये सोडलं किंवा गाढवांमध्ये नेऊन सोडलं किंवा माकडांच्या कळपात नेऊन सोडलं, तर तुम्ही किती दिवस राहाल त्यांच्यासोबत, किती दिवस राहाल? शेवटी तुम्ही प्रयत्न करालच ना मनुष्य प्राण्यांबरोबर यायला, की त्या जनावरांबरोबर त्यांच्याबरोबर राहाल. आता तुम्हाला मनुष्य प्राणी कसा दिसतो हे माहितीच नसेल तर गोष्ट वेगळी आहे. जसा तो काय तो एक तो जंगल बुक आहे, ते मोगली. त्या मोगलीला माहितीच नव्हता मनुष्य प्राणी कसा आहे, म्हणून तो जनावराबरोबर राहत होता. पण ज्यावेळी त्याला कळलं की मनुष्य प्राणीसुद्धा आहे, आपल्यासारखे प्राणी आहेत, अस्तित्वात आहेत, त्यावेळी तो ह्या जनावरांना सोडून, ह्या प्राण्यांना सोडून त्या मनुष्य प्राण्यांच्या वस्तीत जाऊन राहायला लागला. हे वास्तव स्थिती आहे मित्रांनो. याचा अर्थ काय झाला, त्या त्या प्राण्यांना आपापल्या कळपात राहायची इच्छा असते. आपापल्या सारखे जे त्यांच्यासारखे जे प्राणी आहेत, पक्षी आहेत, पशुपक्षी आहेत, त्यांच्यामध्ये राहायची इच्छा असते, त्यांच्यासोबत आपलं जीवन व्यापन करायची इच्छा असते, ना की तुमच्या आणि माझ्याबरोबर. पण आपण जोर जबरदस्तीने ह्या गोष्टी करत असतो. मग ही जी आता हत्तीण आहे, त्या हत्तीणीने आता एक निरोप पाठवला आहे ह्या कोल्हापूरकरांना की मी आज सुखी आहे, आनंदी आहे या जंगलात, मला माझं खरं वास्तव्य कळलेलं आहे, माझी ओळख झाली आहे आता, कारण तुम्ही लहानपणापासून मला त्या माणसांमध्ये वावरलं, त्या माणसांमध्ये ठेवलं तुम्ही, त्यामुळे मी विसरून गेले होते. माझ्यासारखे सुद्धा प्राणी आहेत, आमचे सुद्धा हत्तींचे कळप आहेत, हे मी सगळं विसरून गेले होते. पण आज मला कळलं इथे आल्यावरती, या जंगलात आल्यावरती, की माझ्यासारखे सुद्धा अन्य हत्ती आहेत, माझ्यासारखे दिसणारे, माझ्यासारखे वावरणारे, माझ्यासारखे खानपान करणारे आहेत प्राणी, हत्ती आहेत. मग ती किती आनंदी झाली असेल. आता तुम्ही सांगा, ती दुःखी कष्टी आहे त्या वनात जाऊन, त्या जंगलात जाऊन, की काय आहे? तुम्हीच उत्तर द्या ना, ती दुःखी कष्टी आहे का ती आनंदी आहे? मित्रांनो, तिच्या आता मानसिकतेवरती उपचार केला जातोय, ना की फक्त तिच्या शारीरिक आजारांवरती. शारीरिक आजारसुद्धा आहेत तिला, अनेक आजार आहेत, कारण ती मानव वस्तीत मोठी, लहानाची मोठी झाली आहे. आणि मानव वस्तीत लहानाची मोठी झाल्यामुळे काय झालंय, तिला मानवांचे सुद्धा रोग जडलेले असणार. लक्षात घ्या, मानवांचे, मनुष्य प्राण्यांचे रोगसुद्धा तिला जडलेले असणार, होऊ शकते ते, कारण तुम्ही मानव वस्तीत जगताय, लहानाचे मोठे झाला, तुम्हाला निसर्गाशी काही लेणं देणं नाही. मग त्या हत्तीणीला परत आणण्यासाठी प्रयत्न करायला हवेत का? नाही मित्रांनो. आता हे जे चाललंय ना, हे सामान्य माणसाचे प्रयत्न नाही आहेत, हे राजकीय स्टंटबाजी आहे, ही राजकीय स्टंटबाजी आहे. आता ते राजू कोंटे, शेतकरी कामगार ह्याचे काय ते त्यांचं नाव विसरलो मी, तर ते आता त्यांच्याबरोबर चालले आहेत. त्यांनीच एक पत्र लिहिलं होतं की हत्तीणीला घेऊन जा म्हणून.
मित्रांनो, म्हणजे किती गलिच्छ राजकारण, किती. हां, राजू शेट्टी, ह्या राजू शेट्टीने जे पत्र लिहिलं होतं की ह्या हत्तीणीला इथे घेऊन जा आणि जंगलात सोडा, तिच्यावरती उपचार करा म्हणून. आणि हीच व्यक्ती आता काय करते, आंदोलन करते, त्या आंदोलनामध्ये सहभागी झाली. म्हणजे किती गलिच्छ राजकारण. मित्रांनो, हे राजकारण समजून घ्या, उमजून घ्या. जसं हे मराठी भाषेचं राजकारण, मराठी माणसाचं राजकारण रंगवलं जाते, रेखाटलं जाते, पोस्टर केलं जाते, तसंच हे राजकारण आहे. त्यांना त्या हत्तीणीशी काही लेणं देणं नाही आहे, तिच्या आरोग्याशी, शारीरिक आणि मानसिक आरोग्याशी काही लेणं देणं नाही. लक्षात आलं का मित्रांनो? मग ही हत्तीण कुठे सुखी आहे, त्या कोल्हापुरात की जंगलात, हे तुम्ही ठरवा. तिला मानसिक जो आजार जडलेला होता, तिची मानसिकता तुम्ही दडपून टाकली होती, बांधून ठेवली होती, गुरफटून ठेवली होती, त्या मानसिकतेतून ती आता बाहेर पडली आहे, आझाद झाली आहे. लक्षात घ्या मित्रांनो, हे समजून घ्या. फक्त भावनाप्रधान होऊन हे असे नको ते उद्योग करू नका. कारण जेवढे हे आंदोलनात सहभागी झालेत ना, ते पाप गोळा करतायत, ते पाप गोळा करतायत कळत नकळत. कारण हे जे राजकीय भाष्य करणारे आहेत, राजकीय मतलब साधणारे आहेत, यांच्यासोबत तुम्ही जाताय ना, त्यांना आपला मतलब साधायचा आहे. आणि नकळत, कळत नकळत तुम्ही त्यांच्यासोबत जातायत, म्हणजे तुम्ही सुद्धा त्या पापाचे भागीदार झालात. आता या पापाच्या वाट्यामध्ये तुम्हाला सामील व्हायचं आहे की नाही हे तुम्ही ठरवा. आता ठरवा आता मित्रांनो, नक्की काय करायचं, पाप गोळा करायचं की पुण्य गोळा करायचं, कुठलं खातं वाढवायचं, आपल्या खात्यात काय डिपॉझिट करायचं, काय फिक्स्ड डिपॉझिट करायचं, हे तुम्ही ठरवा आता. पाप की पुण्य. Vastvavar Bolu Kahitari, Vastvavar Bolu Kahitari या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असतील लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.